नमस्कार, मी मनीषा जयप्रकाश. आपण पाहत आहात LOKSANDESH NEWS. पाहूया आजच्या सविस्तर घडामोडी.
महाराष्ट्र महाविकास आघाडीचे 180 ते 190 आमदार निवडून येतील, यामध्ये पृथ्वीराज पाटीलही असतील. आम्ही त्यांच्या विजयासाठी राज्यस्तरावरील महाविकास आघाडीचे नेते प्रयत्न करीतच आहोत. राज्यात आमचेच सरकार येणार आहे. महाविकास आघाडीची सत्ता येताच महाराष्ट्र नाम्यात जाहीर केलेल्या घोषणांची अंमलबजावणी सुरू होईल. संविधान संपवण्याचा घाट घालणाऱ्या बीजेपीला मतदान करू नका. कोणत्याही परिस्थितीत आपल्याला भाजपाला रोखावे लागेल, कारण या जातीयवादी बीजेपीला संविधान बदलायचे आहे. संविधानाने दिलेले सर्वसामान्य जनतेचे अधिकार धोक्यात आले आहेत. ते वाचवण्यासाठी महाविकास आघाडीचे उमेदवार पृथ्वीराज पाटील यांनाच निवडून दिले पाहिजे. सांगलीतील भीमशक्ती पृथ्वीराज पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभी आहे. खासदार राहुल गांधी यांनी भारत जोडो व भारत न्याय यात्रा काढून संविधान वाचवण्याचे आवाहन केले, म्हणून त्यांचे हात बळकट बळकट करण्यासाठी हात चिन्हासमोरील बटन दाबून पृथ्वीराज यांना विजयी करा. पृथ्वीराज बाबा यांच्या विजयासाठी भीमशक्तीचे कार्यकर्ते जीवाचे रान करत आहेत. यावेळी पृथ्वीराज पाटील म्हणाले, डॉक्टर विश्वजित कदम माझे नेते आहेत. माझा प्रचाराचा नारळ त्यांनीच फोडला आहे. आम्ही सर्व त्यांचेच कार्यकर्ते आहोत. ज्या खासदाराला निवडून दिले ते काँग्रेस विचाराचे म्हणून सर्व समाजांनी मतदान केले. भाजपाचा पराभव करण्यासाठी सर्व बहुजन समाजातील मतदारांनी तुम्हाला मतदान केले. विधानसभेला तुमची भूमिका काय आहे? तुम्ही अपक्षाचे काम करता म्हणजे बीजेपीला मदत करत आहात असे लोक बोलत आहेत. तुम्ही माझ्या प्रचाराच्या व्यासपीठावर येऊन मला पाठिंबा जाहीर केला तरच लोकांचा विश्वास बसणार आहे. सांगलीची लढत दुरंगी लढत आहे. भाजपाचा निश्चित पराभव होईल. 5 वर्ष काम केले, आता 5 वर्ष मला आमदार म्हणून निवडून सेवेची संधी द्या. खासदार हांडोरे यांची भीमशक्ती माझ्या पाठीशी आहे, म्हणजे विजय हा निश्चितच आहे असा मला विश्वास आहे. डॉक्टर प्रकाश पेटकर, अध्यक्ष पुरोगामी दलित संघ महाराष्ट्र प्रदेश, भीमशक्ती संघटना अध्यक्ष सिद्धार्थ माने, सांगली जिल्हा भारतीय कम्युनिस्ट पक्षाचे सचिव नंदकुमार हत्तीकर यांनी पृथ्वीराज पाटील यांना पाठिंबा दिल्याची पत्रे दिली. यावेळी सुकुमार कांबळे, डॉक्टर नामदेव कस्तुरे, उत्तम कांबळे, आशिष कोरी, प्राध्यापक गायकवाड, उत्तम मोहिते यांनी पृथ्वीराज पाटील यांना निवडून आणण्याचे आवाहन केले. सिद्धार्थ माने, मयूर पाटील, मंगेश चव्हाण, मुन्ना कुरणे, उत्तम कांबळे, प्राध्यापक ND Birnale, Ashish कोरे, प्राध्यापक गायकवाड, उत्तम मोहिते, राम कांबळे, पैलवान प्रकाश पेटकर, सुकुमार कांबळे, डॉक्टर नामदेव कस्तुरे, भारती भगत, सीमा कुलकर्णी, शुभम बनसोडे, विजय आवळे, किरण देवकुळे, रोहित शिवशरण, श्रीकांत साठे, राहुल वायदंडे, गणेश चिकुर्डेकर, शशिकांत बनसोडे, विक्रम कांबळे व भीमशक्तीचे असंख्य कार्यकर्ते या सभेला उपस्थित राहिले. LOKSANDESH NEWS report.